वर्ध्यातील तळेगाव श्यामजी पंत येथील सर्वेश व पूर्वेश हे दोन भावंड तबला व हार्मोनियमवर जुगलबंदी करतात. 11 वर्षीय पूर्वेश हा हार्मोनियम वाजविण्यासोबतच सुमधुर आवाजात गायनही करतो व 16 वर्षीय सर्वेश हा तबला विशारद असून त्याला तबल्याची साथ सांगत करतो.
जमाने में कहा टूटी हुई तस्वीर बनती है, तेरे दरबार में बिगड़ी हुई तकदीर बनती है. तारीफ तेरी निकली है दिल से, तारीफ तेरी निकली है दिल से, आई है लब पे बन के कवाली. शिरडी वाले साई बाबा, आया मैं तेरे दर पे सवाली. शिरडी वाले साई बाबा, आया मैं तेरे दर पे सवाली. लब पे दुआएं, आंखों में आंसू, दिल में उम्मीदें भर झोली खाली. शिरडी वाले साई बाबा, आया है तेरे दर पे सवाली.
हे आहे सर्वेश व पूर्वेश हे दोघे सख्खे भाऊ तबला व हार्मोनियम वाजविण्यात पारंगत आहेत. पूर्वेश हा 11 वर्षीय असून 6व्या वर्गात शिकतो व सोबतच मोठ्या भावाकडून प्रेरणा घेऊन संगीताचे धडेसुद्धा घेतो. सर्वेश आणि पूर्वेश सोबतच बसून रियाज करते. तबला व हार्मोनियमवर भैरवी, कव्वाली, अभंग, भक्तिगीत व भजन गायन करून सुंदर अशी जुगलबंदीही करतात.
अबीर गुलाल, अबीर गुलाल, उधळीत रंग, उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल, अबीर गुलाल, उधळीत रंग, उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. माझे नाव पूर्वेश भोजने. मी वर्ग 6वीत शिकतो. माझं वय 11 वर्ष आहे. मला हार्मोनियम वाजवायची आवड आहे आणि सोबतच गायन करायची पण आवड आहे. माझ्या आप्पांकडून माझ्या भावाने प्रेरणा घेतली, माझ्या भावाकडून मी प्रेरणा घेतली. मला स्टेज प्रोग्राम करायचे आहे आणि नाव कमवायचं आहे. मला संगीतात खूप आवड आहे. मला हार्मोनियम विशारद व्हायचं आहे आणि माझ्या वडिलांचं आणि आईंचं नाव कमवायचं आहे. सा नि ध प म प ध नि सा, सा नि ध प म ग म प ध नि सा, सा नि ध प म ग रे ग म प ध नि सा, सा नि ध प म ग रे सा रे ग म प ध नि सा. सा सा नि सा सा नि ध नि सा.
सर्वेश याच्या आजोबाचे वडील हे एक कीर्तनकार होते. सर्वेशच्या आजोबांनी त्याच्यापासून प्रेरणा घेऊन तबला व पखवाज वाजविण्याचे धडे घेतले व त्याच्यापासून सर्वेश्वर यांनी प्रेरणा घेऊन तबला वाजवायला सुरुवात केली. सर्वेश हा 11व्या वर्गात असून गेल्या 4 वर्षांपासून तबला वादनही करीत आहे. त्यामध्ये त्यांनी विशारदही प्राप्त केली आहे. सर्वेश आणि पूर्वेश यांचे वडील एक सामान्य कुटुंबातील असून इलेक्ट्रिशियनचे काम करतात. सर्वेश व पूर्वेश यांना तळेगाव येथे संगीत शिकण्याची सुखसुविधा नसल्यामुळे हे भांडव रियाज करताना यूट्यूबचीही मदत घेतात.
सा नि सा सा नि ध नि सा. सा नि ध प ध नि सा. सा नि ध प म प ध नि सा. सा नि ध प म ग म प ध नि सा. सा नि ध प म ग रे ग म प ध नि सा. सा नि ध प म ग रे सा रे ग म प ध नि सा. सा सा नि सा सा नि ध नि सा. सा नि ध प ध नि सा. सा नि ध प म प ध नि सा. सा नि ध प म ग म प ध नि सा. सा नि ध प म ग रे ग म प ध नि सा. सा नि ध प म ग रे सा रे ग म प ध नि सा.
माझे जे आजोबा होते त्यांचे वडील कीर्तनकार होते. त्यांच्यापासून माझ्या आजोबांनी तबला व पखवाज शिकण्याची प्रेरणा घेतली आणि माझ्या आजोबांपासून मी तबला शिकलो. माझ्यापासून माझ्या भावालासुद्धा या विषयात गोडी निर्माण झाली. त्यानंतर माझ्या भावाने हार्मोनियम या विषयात मला गोडी दाखवली. त्यानंतर आम्ही दोघे भाऊ घरी बसूनच तबला व हार्मोनियम याचा रियाज करतो व यूट्यूबच्या माध्यमाने नवीन नवीन शिकण्याचा प्रयत्न करतो. मी मागील 4 वर्षांपासून तबला शिकत आहे. 4 त्यामध्ये मी तबला विशारद झालेलो आहे आणि माझ्या भावाला आणि मला मोठं होऊन या विषयामध्ये, संगीत विषयामध्ये मोठे स्टेज प्रोग्रॅम करून आमचे आणि आमच्या आईवडिलांचे नाव मोठे करायचे आहे. माझा भाऊ हार्मोनियमवर कव्वाली, सोलोवादन आणि भैरवी यासारखे खूप गीत प्रकार वाजवतो आणि त्याला मी तबल्याच्या माध्यमातून साथसंगत करतो.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.